इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, घटक माझे कुटुंब आणि घर. काही कुटुंबात आजी आजोबा, काका काकू, सख्खी व चुलत भावंडे राहतात. अशा कुटुंबाला काय म्हणतात? ए छोटे कुटुंब, बी घर, सी मोठे कुटुंब, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर मोठे कुटुंब. आपली अन्न, वस्त्र, निवारा यांची गरज कोठे पूर्ण होते? ए दवाखाना, बी कुटुंब, सी गाव, डी बाजार. बरोबर उत्तर कुटुंब. खालीलपैकी कोणामुळे आपले कुटुंब विस्तारते? ए मित्र, बी शेजारी, सी नोकर, डी नातेवाईक. बरोबर उत्तर नातेवाईक. खालीलपैकी कोणत्या कुटुंबाची लोक कमी असतात? ए मोठे कुटुंब, बी विस्तारित कुटुंब, सी छोटे कुटुंब, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर छोटे कुटुंब. आजारपणात आपली देखभाल कोण करतात? ए शिक्षक, बी आई वडील, सी डॉक्टर, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आई वडील. आपली अन्न, वस्त्र आणि निवारा यांची गरज कोठे पूर्ण होते? ए कुटुंब, बी शाळा, सी दवाखाना, डी देऊळ. बरोबर उत्तर कुटुंब. घराची स्वच्छता राखणे ही कुटुंबाची कुटुंबातील कोणाची जबाबदारी आहे? ए आईची, बी वडिलांची, सी आजीची, डी सर्वांची.
बरोबर उत्तर सर्वांची. ई कचऱ्यात कशाचा समावेश होत नाही? ए संगणक, बी मोबाईल, सी कागद, डी सीडी. बरोबर उत्तर कागद. भारतीय संविधानाची अंमलबजावणी केव्हापासून सुरू करण्यात आली? ए सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एक्कावन्न, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. बरोबर उत्तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. आपल्या देशाला ब्रिटिशांपासून केव्हा स्वातंत्र्य मिळाले? ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे शेहेचाळीस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. बरोबर उत्तर पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? ए स्वातंत्र्य दिन, बी प्रजासत्ताक दिन, सी महाराष्ट्र दिन, डी बाल दिन. बरोबर उत्तर प्रजासत्ताक दिन. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? ए प्रजासत्ताक दिन, बी महाराष्ट्र दिन, सी स्वातंत्र्य दिन, डी योग दिन. बरोबर उत्तर स्वातंत्र्य दिन. ठाणे जिल्ह्यात कोणती आदिवासी जमात आढळते? ए भिल्ल, बी कोळी, सी वारली, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर वारली. आपल्या देशातील मुख्य व्यवसाय कोणता आहे? ए पशुपालन, बी मासेमारी, सी शेती, डी कारखानदारी. बरोबर उत्तर शेती. धन्यवाद. असे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून शेअर करा.